पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात एका कारमध्ये एक दाम्पत्य मध्यरात्री प्रवास करताना त्यांचा पाठलाग करून कारवर 40 तरुण काठ्यांनी हल्ला करतात. यामध्ये पोलीस काही हस्तक्षेप करीत नाहीत, उलट काठीधारी तरुण पोलिसांच्या सोबत दिसतात, असं कार चालकाचं म्हणणं आहे. अत्यंत गंभीर प्रकरणात पोलिसांनी खरंच बघ्याची भूमिका घेतली की यामध्ये पोलीस सामील आहेत, हा गंभीर प्रश्न तुम्हालाही पडलेला असेलच. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. पुणे जिल्ह्यामध्ये मध्यरात्री लहुळे नांदे रोडवरून एका कारमधून नवरा बायको प्रवास करीत असताना त्यांच्यावर रस्त्याच्या दुतर्फा दबा देऊन असलेल्या जवळपास 40 जणांच्या जमावाने हल्ला केला. आपला जीव वाचावा म्हणून कारमधील महिला पुरुष चालकाला सांगत होती की लवकर चला. त्यांनी मध्यभागी कुठेही कार न थांबवता सुसाट वेगाने पुढे घराच्या दिशेने प्रवास सुरूच ठेवला. गाडी काही केल्या थांबत नाही म्हटल्यावर रस्त्याच्या पुढे काही लोक हातात काठ्या आणि दगड घेऊन या कारला अडवण्याचा प्रयत्न करतात. भरधाव वेगाने चाललेल्या कारचा पाठलाग दुचाकीवरून हल्लेखोर करतात आणि कारवर धडाधड काठ्यांचे दगडांचे घाव घालतात. जीव मुठीत घेऊन कारमधील महिला देवाचे नामस्मरण करीत असते, तर पुरुष सुसाट वेगाने घर गाठण्याच्या प्रयत्नात असतो. पुढे त्यांना पोलीस दिसतात आणि लगेच त्यांच्या बाजूला काठ्याधारी तरुण दिसतात. पोलीसही त्या कारला अडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु कार चालकाला बहुतेक संशय आला असू शकतो की हे खोटे पोलीस आहेत की काय, कारण संशय घ्यायला तशी परिस्थिती होती. कारण ज्या हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग करून गाडीवर लाठ्या काठीने हल्ले केले होते, तसेच दिसणारे तरुण पुन्हा पोलिसांच्या बाजूला दिसत आहेत. त्यामुळे संशय वाढला असावा आणि पुन्हा कुठेही गाडी न थांबवता देवाचा धावा करीत भरधाव वेगाने कार पुढे मार्गक्रमण करते. अशाच घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करून आमच्यावर 40 जणांच्या जमावाने हल्ला केला आणि पोलिसांची मदत झाली नाही, असं रवी कर्नानी यांनी सांगितलं आहे. या घटनेला एक दिवस झाला. दरम्यान पोलिसांचं म्हणणं देखील विविध न्यूज मीडिया आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेलं आहे. नेमकी घडलेली घटना आपल्याला त्या व्हिडिओत दिसते आहे. कारला काठीधारी मंडळी अडवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि हल्ले केल्याचे आवाजही येत आहेत. पण हा सीन घडण्यापाठीमागे बिहाइंड the screen काय मुद्दे समोर येत आहेत ते जाणून घेऊया. व्यवसायाने IT engineer असलेले रवी कर्नानी यांनी घडलेल्या घटनेचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर पोस्ट केला आणि वाऱ्यासारखा हा व्हिडिओ व्हायरल झाला. लोकांनी पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करून डिपार्टमेंटला ट्रोल केलं. या घडलेल्या घटनेवर आणि पोस्ट झालेल्या व्हिडिओवर पोलिसांचं म्हणणं आहे की पोस्ट केलेला व्हिडिओ हा पूर्ण नसून तो एडिट करून पोस्ट केलेला आहे. याशिवाय पोलिसांचं असंही दुसरं म्हणणं आहे की या पाठीमागची पार्श्वभूमी माहिती करून न घेता लोकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे.
ज्या भागात मध्यरात्री ही घटना घडली त्या पुण्याच्या ग्रामीण भागात सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांना मदत म्हणून गावोगावी तेथील स्थानिक तरुण नागरिक पोलिसांना गस्त घालण्यासाठी मदत करतात. काही दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यासह राज्यातील काही भागात संशयित ड्रोन गस्त घालताना दिसलेले आहे. हे ड्रोन संशयास्पद आढळलेले आहे. या भागात कोणीतरी रेकी करून काहीतरी अपघात घडवण्याचा प्रयत्न तर करीत नाही ना, याची शहानिशा करण्यासाठी म्हणून पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव गावातील स्थानिक नागरिकांची मदत घेतली आहे, जेणेकरून रात्री अपरात्री काही अनुचित प्रकार घडत तर नाही ना, या भागात चोरी होणार तर नाही ना, किंवा दरोडा होऊ नये. त्याचबरोबर प्रवाशांना आणि स्थानिक नागरिकांना काही धोका होणार नाही यासाठी सुरक्षेचा भाग म्हणून पोलिसांच्या मदतीसाठी पोलिसांच्या सल्ल्यानेच नेमलेल्या स्थानिक तरुणांची रात्री गस्त असते. रुटीनचा भाग म्हणून सदरच्या गाडीची तपासणी करावी म्हणून गस्तीवरील तरुणांनी आणि पोलिसांनी ही गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडीतील रवी कर्नानी आणि त्यांच्या पत्नीला काहीतरी धोक्याचा संशय आला आणि त्यांनी गाडी न थांबवता आपला जीव वाचावा म्हणून सुसाट वेगाने गाडी घराच्या दिशेने घेऊन गेले. या उलट गाडी का थांबली नाही म्हणून गस्तीवरील मंडळींचा संशय वाढला आणि गाडीचा पाठलाग करून थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे रवी कर्नानी यांचं जर म्हणणं असेल की चोरीच्या किंवा दरोड्याच्या उद्देशाने 40 लोकांच्या जमावाने गाडीवर हल्ला केला, त्याला काही आधार नाही आणि तथ्य नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. आता पोलिसांचं म्हणणं जरी बरोबर असलं तरी कुठेतरी हे प्रकरण हँडल करण्यात आणि आपल्या पोलीस स्टँडर्ड ऑपरेशन सिस्टम आणि पोलीस युक्तीचा प्रयत्न करून गाडी थांबवण्यात कमी पडले की काय? तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कमेंट करून नक्की कळवा. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Bhannat Maharashtra.